नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी काहीतरी आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. मुलं रोजचे नाटक करतात, जेवणामध्ये काही खात नाहीत, तर आज मी तुमच्यासाठी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये पौष्टिक नाश्ता कसा बनवायचा ह्याच्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिवाळ्यामध्ये स्वस्त आणि मस्त भाज्या खाऊन खाऊन तुम्ही बोर झाला असाल तर हा पौष्टिक नाश्ता जरूर जरूर ट्राय करा. अगदी दोन ते तीन घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये हे नाश्ता मी बनवून तयार केला आहे. तर असाच नाश्ता तुम्ही देखील तुमच्या मुलांना द्या आणि पौष्टिक आहार त्यांना पुरवा. अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असंच चॅनलला माझ्या सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यासाठी मिळतील. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे मुगाची डाळ, एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, भिजत ठेवलेला आहे अर्धा तास, अद्रक लसूण घेतलेलं आहे चवीप्रमाणे, थोडे कढीपत्ते इथे घेतलेले आहे, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अर्ध बीट घेतलेलं आहे. बीट सोडून आपल्याला पाव वाटी जे आहे हे सारण साईडला काढून ठेवायचं आहे आणि बीटासहित वाटलेलं जे सारण आहे या प्रकारे गुलाबी कलरचं होणार आहे. स्मूथ अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे, जेणेकरून अद्रक लसूण याच्यामध्ये अजिबात राहता कामा नये. चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच थोडेसे चिमूटभर इथे जिरे टाकलेले आहेत चवीला. तर आता आपलं एक बॅटर इथे तयार झालेलं आहे परफेक्टली गुलाबी कलरचं. जर तुमच्याकडे बीट अवेलेबल नसेल तर कॅरेट तुम्ही ॲड करू शकता बॉईल करून, किंवा पटॅटो देखील, आणि थोडंसं फूड कलर ॲड करा. बीट व्यतिरिक्त आपण जे सारण बाजूला ठेवलं होतं पाववाटी, ते देखील आपल्याला व्यवस्थित अशी पेस्ट स्मूथ बनवून घ्यायची आहे. तर या प्रकारे आपली दोन्ही बॅटर जे आहेत तयार होऊन जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज मी अपलोड केले तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. मुगाच्या डाळीपासून आणि तांदळापासून बनलेला हा पौष्टिक आहार मुलांना नक्कीच द्यायला हवा, कारण की याच्यामध्ये मिनरल्स आणि फायबर असे जीवनसत्व असतात, तर मुलांना हे नक्कीच तुम्ही द्या नाश्त्याला. असे वेगवेगळे आयडियाज बनवून मी नाश्ता बनवत असते. तर मी व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. थोडं मीडियम फ्लेमवरती आप्पे पात्र ठेवलं. आप्पे पात्र गरम झालं की त्याला ऑइलिंग करून घेतलेली आहे, व्यवस्थित ऑइल टाकलं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये जे आहे बीटरूट घातलेलं सारण आपण याच्यामध्ये ओतून घेऊयात. लगेचच आपण त्याच्यावरती एक एक चम्मच जे आहे बिना बीटरूटचं आपण सारण बनवलं होतं ते ॲड करणार आहोत. बघा दिसायला किती अट्रॅक्टिव्ह दिसतं. अट्रॅक्टिव्ह दिसण्यामुळेच मुलं जे आहेत आवडीने खूपच काहीही बनवलं त्यांना पौष्टिक आहार तर ते दिसण्यावरून आणि वेगवेगळ्याच क्रिएटिव्हिटीवरून त्यांना खायला हे खूप आवडतं. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील तुमच्या मुलांना असेच पदार्थ बनवून घाला. लगभग पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम झालं की आपल्याला दुसऱ्या बाजूने स्टीम करून घ्यायचं आहे. घ्यायचं आहे चम्मचच्या माध्यमाने आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित असे निघतात.
अनकुक असेल तर हे निघणार नाहीत व्यवस्थित. तर व्यवस्थित आपल्याला लगभग पाच मिनटं होऊ द्यायचे आहेत स्टीम करून, त्याच्यानंतरच आपल्याला टर्न करायचे आहे. व्यवस्थित असे पाच मिनटं कुक झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही आपल्याला व्यवस्थित कुक करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी असे झालेले आहेत. क्रिस्पी आणि थोडेसे गोल्डन कलरचे हे अप्पे जे आहेत तुम्हाला देखील खूप आवडतील, कारण की यामध्ये इन्ग्रेडियंट्स जे टाकलेले आहेत त्यामुळे याची चव देखील खूप उपयुक्त झालेली आहे. तर मुलं देखील आवडीने खातात. मी सुद्धा ट्राय केलेलं आहे, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. मी कोणाची व्हिडिओ बघून नाही रेसिपी बनवलेली आहे, आयडिया आली आणि मी ह्या ही रेसिपी जी आहे ट्राय केलेली आहे. तर अशाच प्रकारे नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी मी घेऊन येईल. तर माझ्या चॅनलला असेच सपोर्ट करत राहा, जेणेकरून नवनवीन आयडियाज आणि रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. मित्रांनो, एक एक करून सर्व जे आहे आप्पे आपण टर्न करून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. आता आपण दुसरी जे आहेत राऊंड आप्पेची बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एक एक वाटीमध्ये फक्त एवढे सारे आप्पे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर या प्रकारे तुम्ही देखील थोडासा वेळ काढून तुमच्या मुलांसाठी पौष्टिक नाश्ता देखील बनवू शकता. हे पहा हे पहा मी इथे थोडे उलट डिझाईन करत आहे. अगोदर मी गुलाबीमध्ये थोडासा व्हाईट कलर ॲड केला होता, आता मी व्हाईट कलरमध्ये थोडासा गुलाबी कलर ॲड करणार आहे. ते या प्रकारे थोडीशी डिझाईन बनवली की मुलांना खायला खूपच छान वाटतं, त्यांना फ्लेवर्स मिळतात, चॉईसेस मिळतात, त्यां त्यामुळे काय होतं त्यांना आवडीने खायची इच्छा होते. तर या प्रकारे पाच मिनटे याला देखील मी ठेवणार आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित असे क्रिस्पी बनवून घेणार आहे आणि आपले आपले तयार होतील. तर मित्रांनो, इथे सॉस अवेलेबल नव्हता, तर अप्पेसोबत मी इथे काय केलेलं आहे, घरातला गावरान ठेचाची रेसिपी तर ऑलरेडी मी शॉर्ट्समध्ये शेअर केलेली, तीच थोडीशी इथे सजावटसाठी ठेवलेली आहे. ती माझ्या मुलाने खाल्ली नव्हती, पण मी इथे ठेवलेली आहे. त्यासोबत देखील कॉम्बिनेशन खूपच उत्तम लागत होतं. तर अशा प्रकारे आपली आजची रेसिपी इथे कंप्लीट झालेली आहे. मुगाच्या डाळीचे पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी ही तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की ही कशी झाली होती. तर आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, परत एकदा नवीन रेसिपीसोबत भेटूया. Bye bye, take care.